नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता तिसरीच्या पाठ्यपुस्तकामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण पान क्रमांक बारावरील स्वाध्याय बघणार आहोत, ज्यामध्ये आपण मुळाक्षरे शिकणार आहोत. कोणती म्हणजे त्यांचा सराव करणार आहोत. D F M N. Question one, join the same words with a line. सारखे शब्द रेघेने जोडा. आता पहा, पहिला शब्द आहे डॉग. आता हे ज्या विद्यार्थ्याचं पुस्तक आहे त्यानं डॉलसोबत डॉगला जोडलं होतं. बघा या ठिकाणी डी ओ जी डॉग, बघा डॉग आलं. पुढचा शब्द आहे फिश. कुठे फिश? बघा फिश. पुढचा शब्द आहे मॅन. कुठे मॅन? मॅन. पुढचा शब्द आहे नेट. कुठे नेट? बघा नेट. आलं लक्षात? आता पुढचा स्वाध्याय पहा, जोड्या लावायच्या. Join the same letters. आता या ठिकाणी वर्ड होतं, या ठिकाणी लेटर म्हणजे अक्षर आहे. बघा टी, टी कुठे? पहा हे टी. सी, सी कुठे? बघा सी. ए, ए कुठे? सर्वात खाली ए. त्यानंतर डी, डी कुठे? बघा डी आहे या ठिकाणी. एफ, एफ कुठे? सर्वात वर. पी, पी कुठे? बघा पी. एम कुठे? यम. एन कुठे? एन. आणि बी कुठे? आता बीला आपण थोडंसं फिरून जाऊयात या ठिकाणी बी. हा झाला क्वेश्चन टू. आता बघा, आता आहे question number three. Spot the letter in the word words, join the same letter. आता काय करायचं आहे? स्पॉट म्हणजे सारखे अक्षर ओळखायचं आणि प्रत्येक शब्दातलं त्याच अक्षराला आपल्याला काय करायचं आहे? रेषांनी जोडायचं आहे. बघा डी, डीचा आवाज ड, ड डॉग, ड डॉक्टर, ड बेड, ड बंडल, ड डर्टी. पुढं बघा F office, F fish, F after, F fast, F half म्हणजे अर्ध. त्यानंतर बघा M man, M camp, M jump, M lemon, M mother, mother म्हणजे आई. नंतर N, N name, N net, N pond, N on, N raining. अशा पद्धतीनं हा छोटासा स्वाध्याय आहे. तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये सोडवा. Thank you.